छत्रपती शिवाजी महाराज यांचा पंचवटी कारंजा येथील अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण उद्घाटन सोहळा माननीय पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन तसेच आमदार ॲडव्होकेट राहुलभाऊ ढिकले, आमदार सीमाताई महेश हिरे, माजी नगरसेवक गुरमीत सिंग बगा, शाहू महाराज खैरे, लक्ष्मण सावजी, डॉक्टर सुनील ढिकले, नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंचवटी मधुकर कड तसेच शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष, त्याचबरोबर प्रभागातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले नागरिक, पंचवटी परिसरातील सर्व पक्ष नेतेगण या प्रसंगी उपस्थित होते. अतिशय आनंदी वातावरणात त्याचबरोबर फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. या प्रसंगी समितीमध्ये उपस्थित आणि पदाधिकाऱ्यांचा जाहीर सन्मान सत्कार करण्यात आला. सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर याप्रसंगी मान्यवरांनी आपली या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करून समाधान व्यक्त केलंय. त्याचबरोबर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष यांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
शिवजन्मोत्सव समितीतर्फे यावर्षी पंधरा, सोळा, सतरा तारखेला शिव शिवकालीन शस्त्र प्रदर्शन पंचवटी कारंजा येथे ठेवण्यात आलेलं होतं. ते शस्त्र प्रदर्शन अ, काल संपल्यानंतर आज अ, शिवजन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला अ, छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा, या पुतळ्याचा अनावरण सोहळा आज अ, माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्यानंतर आता आज रात्री बारा वाजता शिवपाळणा होईल. यानंतर फटाक्यांची भव्य आतिषबाजी होईल. यानंतर उद्या सकाळी म्हणजेच एकोणीस तारखेला सकाळी दहा वाजेपासून रक्तदान शिबिर तसेच आरोग्य तपासणी शिबिर होईल. अकरा ते साडे अकराच्या दरम्यान छत्रपती शिवरायांवर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी होईल. सायंकाळी साडेसात वाजता गंगा आरतीच्या धर्तीवर छत्रपती शिवरायांची महाआरती पंचवटी शिवजन्मोत्सव समितीतर्फे आयोजित करण्यात आलेले आहे. रात्री अकरा वाजेच्या दरम्यान पुन्हा एकदा फटाक्यांची भव्य आतिषबाजी करण्यात येईल. परवा वीस तारखेला, वीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता सत्तर कलाकारांच्या संगतीने छत्रपती शिवरायांच्या जीवन चरित्रावर आधारित महानाट्य पंचवटी शिवजन्मोत्सव समितीच्या तर्फे आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या सर्व कार्यक्रमांचा सर्व पंचवटीकरांनी आणि नाशिककरांनी लाभ घ्यावा अशी मी सर्व.
महाराष्ट्राचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे, नाशिकचे खऱ्या अर्थाने पालक असलेले आणि ज्यांची नाशिककरांची एक वेगळी नाळ जोडली गेलेली आहे असे गिरीशभाऊ महाजन.
जाधव साहेब, डॉक्टर कैलासजी कमोद, प्रतापजी वाघ, आमच्या भगिनी सीमाताई हिरे ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम पार पडतोय, असे गुरमीजी बग्गा, विमलताई पाटील, नंदिनीताई बोडके, बाळासाहेबजी सानप, उद्धवबाबा निमसे, प्रशांतजी जाधव, लक्ष्मणजी सावजी साहेब आणि शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे तुषार नाटकर, हर्षल पवार, उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर भाऊ, पंचवटी हा गावठाण आहे आणि गावठाण म्हणजे मूळ गाव आणि आमच्या पंचवटीकरांना खुर्चीवर बसण्यापेक्षा साईडला रील काढणं जास्त आवडतं, त्याच्यामुळे समोरपेक्षा इकडे जास्त गर्दी आहे. आणि आज आपल्याला माहीत असेल, उद्या शिवजयंती आहे. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची उद्या जन्मदिवस. खरं तर हा कार्यक्रम पुढे ढकलायचा की काय असं या तिन्ही नगरसेवकांच्या मनात होतं, कारण माझी तब्येत बरी नव्हती आणि त्यामुळे तिघं जण माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे आपण हा एप्रिलमध्ये सोहळा करू. परंतु मी त्यांचे आभार मानेन, मी त्यांना विनंती केली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिनी शिवजयंतीला पंचवटीतला सर्वात मोठा त्यांचा अश्वारूढ पुतळा हा कधीही झाकला ठेवून जाणार नाही, त्याचं हे उद्घाटन झालंच पाहिजे. आणि त्याच्यामुळे निवडणुकीनंतर हा पहिला सार्वजनिक कार्यक्रममध्ये मी सहभागी झालो आणि आज आपल्या या पुतळ्याच्या उद्घाटनाला मी इथं आपल्यासमोर उभा आहे. खरं तर तीन महिन्यापूर्वी पंचवटीकरांनी माझ्या पदरामध्ये, झोळीमध्ये भरभरून मतांचं दान दिलं. आदरणीय देवेंद्रजी आणि गिरीश भाऊंच्या आशीर्वादाने मी आमदार म्हणून निवडून आलो. परंतु दुर्दैव असं की निवडणूक जाहीर झाली त्याच्या आदल्या दिवशीच मला आजाराचं कळालं आणि त्यानंतर पाच दिवस जे मी सत्कार स्वीकारले आणि त्याच्यानंतर आज पहिल्यांदा सार्वजनिक कार्यक्रमात याची देही याची डोळा असा वन पीस उभा आहे. आणि या सगळ्या गोष्टीला छत्रपती शिवरायांचं जे शौर्य आहे, जी ताकद आहे, जी हिंमत आहे, ते कुठेतरी माझ्यासारख्या युवकाला, माझ्यासारख्या मनुष्याला प्रेरणा देऊन जाते की छत्रपतींचा आशीर्वाद आपल्या मागे असल्यावर निवडणुकीतही आपण जिंकू आणि आजारावर आपण मात करू. आणि त्याच्यामुळे आज आमचे गिरीश भाऊ महाजन इथं बसले, त्यांचं जर बघितलं तर सकाळी सहा ते रात्री दोन पर्यंत काम करतात आणि तरुणाला लाजवेल असं काम करतात. छत्रपतींना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र छत्रपतींना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र घडवण्यासाठी, त्यांच्या शिकवणीवर चालण्यासाठी आणि तरुणांना लाजवेल असं काम आज गिरीश भाऊ करतायत. आपण जर बघितलं तर आपल्या इथं श्रीरामाची जी मूर्ती झाली आहे, जिला बघण्यासाठी आज प्रचंड गर्दी तपोवनात होतीये, ती मूर्ती आदरणीय गिरीश भाऊंनी निधी दिला म्हणून आज उभी राहिलेली आहे आणि आपल्या पंचवटीकरांचं एक नवीन ओळख त्या मूर्तीच्या द्वारे लाभली आहे. आदरणीय भाऊंना त्यावेळेस जमलं नव्हतं, परंतु आज गिरीश भाऊंनी आमच्या विनंतीला मान दिला आणि त्यांना आम्ही सांगितलं होतं की भाऊ, यावेळेस जी काय परमिशनाला परमिशनसाठी आम्हाला अडचणी आल्या, कलेक्टर असेल, मंत्रालयात असेल, पुतळा बदलायचं तरी वेगवेगळ्या अडचणी येतात, अधिकाऱ्यांना फोन करावा लागतो आणि तो फोन आदरणीय गिरीश भाऊंनी केलं, जे सहकार्य केलं, त्याच्यामुळे गिरीश भाऊंच्या हस्तेच ह्या पुतळ्याचं उद्घाटन होणं हे ह्या कार्यक्रमाला न्याय देण्यासारखं होतं. त्याच्यामुळे आदरणीय भाऊंचे मी मनापासून आभार मानतो आणि जास्त न बोलता आपल्या सर्वांचे परत एकदा आभार मानून स्वागत करतो आणि परत एकदा आपण सर्वजण छत्रपतींच्या त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालू आणि समाजाची प्रगती करू या आश्वासनासह थांबतो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. धन्यवाद.
ते राज्याचे जलसंपदा मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले खास मुंबईहून या कार्यक्रमाला आले ते महापालिकेचे माजी आयुक्त ज्यांनी या प्रकल्पाला मंजुरी दिली आहे ते कैलासजी जाधव साहेब, डॉक्टर कैलास तमोट, डॉक्टर प्रताप वाघ, शाहू महाराज खैरे, आमदार सीमाताई हिरे, अजून सर्वच मान्यवर आणि ज्यांच्या अथक प्रयत्नातून, ज्यांच्या नेतृत्वाखाली हे शिवतीर्थ उभं राहिले ते आमचे लाडके आमदार आदरणीय राहुल भाऊ ढिकलेजी, पंचवटी समितीचे अध्यक्ष तुषारजी नाटकर, पवारजी आणि त्यांचे सर्व सहकारी, आतापर्यंतचे झालेले सर्व अध्यक्ष, सर्व सहकारी, मंचावर सावजी साहेब आहेत, खूप मोठी मंडळी आहे, वेळ कमी आहे म्हणून सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि उपस्थित मंच आणि उपस्थित बंधू भगिनी, खरं तर आजच्या या पुतळ्याच्या वेळेस काही जुन्या आठवणी महाजन साहेब जागरूक होतात. चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी पंचवटीतल्या काही समोर बसलेल्या त्याकालीन भारावलेल्या तरुणांनी शिवप्रेमाच्या त्यांनी एक एक रुपया गोळा करून कार्यकर्त्यांकडनं या ठिकाणी पुतळा बसवला आणि मालेगाव स्टँडलाही एक पुतळा बसवला आणि त्यांच्यावर सरकारी परवानगी नसल्यामुळे अनेक सरकार
सोहळा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आपल्या भागातील लोकप्रिय आमदार राहुलभाऊ ढिकले, आमचे दुसरे आमदार सीमाताई, मंचावर उपस्थित सर्व माजी खासदार आहेत, कैलासजी जाधव आहेत, सर्व पक्षाचे नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, ते सर्वजण वेळेअभावी नाव घेतलंय का मला ट्रेनने जळगाव जायचं आहे, अर्धा तास बाकी फक्त, आणि पुन्हा सकाळी दुपारी मला इथे जायचं आहे नाशिकला, तिथे कार्यक्रम आटपून जळगावचा. तर उपस्थित सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्याला कल्पना आहे हिंदवी स्वराज्याचे निर्माते, अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य दिवस अश्वारूढ पुतळा. तर म्हणजे मी पहिल्यांदाच एवढा मोठा पुतळा बघतोय. मी अनेक ठिकाणी फिरतोय, महाराष्ट्रभर फिरतोय, परंतु मला वाटतं सर्वात मोठा अश्वारूढ पुतळा हा आपण या ठिकाणी बसवला. नाशिक शहराची ओळख देशभर आहे, नाशिक जिल्ह्याची ओळख ही जगभर आहे. आणि अशा प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पुरी झालेली भूमी आणि या भूमीमध्ये महाराजांचा भव्य दिव्य पुतळा असावा अशी संकल्पना ते बगाजी आहेत, आमच्या विमलताई आहेत, आमच्या नंदिताई बोडके आहेत आणि राहुलजी आहेत. त्यांच्या संकल्पनेतून भव्य दिव्य महाराजांचं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं. त्याबद्दल मी सर्व मनापासून सर्वांचे आपले, विशेष करून या ठिकाणी तुषारजी नाटकर आहेत, हर्षल पवार आहेत, यांचं सुद्धा आपले सर्व सहकारी आहेत, सर्व कार्यकर्ते आहेत, मनापासून आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मित्र, आज पूर्वसंध्या आहे, उद्या शिवजयंती आहे. मी सर्व मग तर काल परवापासून परवा मी येऊन गेलो, नाशिक शहर सगळं सजलेलं आहे, जिकडे बघावं तिकडे महाराजांच्या प्रतिमा आहेत, फोटो आहेत आणि एक वेगळा उत्साह सर्व दूर महाराष्ट्रभर, देशभर, ज्या ज्या ठिकाणी आम्ही राहतो, मराठी बांधव राहत आहेत, जगभर आम्ही हा उत्सव या ठिकाणी साजरा करत आहोत. महाराज म्हणजे आमचे आदर्श आहेत, महाराज म्हणजे शौर्य आहे, कर्तव्य आहे, प्रामाणिकता आहे, अनेक गोष्टी महाराजांबद्दल बोलता येतील. शौर्याचं दुसरं नाव शिवाजी महाराज आहे आणि म्हणून अशा महाराजांची जयंती आम्ही या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरी करत असतो. पण एक निश्चित आहे, मला एक नेहमी खंत असते, आम्ही महाराजांची जयंती साजरी करतो, बाबासाहेबांची जयंती साजरी करतो, फुलेंची करतो, सावित्रीबाईंची करतो, अनेक सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या आम्ही या ठिकाणी साजऱ्या करत असतो. प्रत्येक समाजाने, प्रत्येक धर्माने लोक वाटून घेतलेले आहेत. आपण बघितलं असेल, ठराविक समाजाची काही काही ठिकाणी म्हणजे वा ते म्हणजेच त्यांचे राष्ट्रपुरुष, ते महापुरुष, अशी कुठे व्याख्या ती. महाराष्ट्राला अपवाद आहेत, बाबासाहेब अपवाद आहेत. आता अण्णाभाऊ साठेची जयंती आली की फक्त मातंग समाजाने साजरी करायची का? गाडगे महाराजांची जयंती आली म्हणजे का फक्त धोबी समाजाने साजरी करायची का? तेली समाजाने फक्त त्यांच्याच महाराजांची जयंती साजरी करायची का? हे महापुरुष जे झाले त्यांनी समाजाला दिशा दाखवलेली आहे, समाज प्रबोधनाचं काम त्यांनी केलेलं आहे. पण आम्ही समाजा समाजामध्ये सगळे महापुरुष वाटून घेतलेले आहेत, याचं निश्चित आम्हाला दुःख वाटतं. आणि म्हणून मला वाटतं की आपण सर्वांनी मिळून या सर्व जयंत्या या ठिकाणी साजऱ्या केल्या पाहिजे. परंतु या जयंत्या साजऱ्या करत असताना एक अपेक्षा आम्हाला असते. रात्र रात्रभर मी मिरवणुका काढतो, मग गणपती पण असेल का देव्या असतील, नवरात्र असेल, पण आजची तरुणाई कुठे भरकट चाललेली आहे, कुठे भरकटत चाललेली आहे याचा मला विचार करावा लागेल. मी अनेक वेळा जयंत्यांमध्ये बघतो, प्रत्येक कार्यक्रमाला असतो, मी लेझिम खेळतो, मी ढोल ताशे वाजवतो, मी तसं खेळाडूच आहे, मी मंडळाचा सदस्य लहानपणापासून होतो. पण हे करत असताना दुःख या गोष्टीचं वेदना मनाला होतात की आजची तरुणाई ही नशेकडे इतकी वळलेली आहे. तर महापुरुषांनी मला हे सांगितलंय का की आमच्या जयंत्या काढा आणि मस्त मद्य धुंदून नाचा म्हणून, नशा करा म्हणून. मला वाटतं हे आपण टाळलं पाहिजे. माझे सर्व तरुणांना आव्हान आहे, शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण शपथच घेतली पाहिजे की आयुष्यामध्ये आम्ही कुठेही नशा करणार नाही, कुठेही नशा करणार नाही, दारू पिणार नाही. आजकाल आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चर्चा झाली गांजाच्या बाबतीमध्ये. दररोज आपण बघतोय इतका गांजा पकडला, तितका गांजा पकडला, ती मला कळत नाही. कॉलेजमध्ये सुद्धा, कॉलेजच्या तरुणांमध्ये सुद्धा हे प्रमाण इतकं वाढत चाललेलं आहे, इतकं ड्रगचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आमचा देश जगामध्ये सर्वात तरुण आहे. अठरा ते पंचवीस सर्वात मोठी मोठी पडली आहे कुठे आहे तर ती भारतामध्ये आहे, जगामध्ये कुठे नाही. सर्वात तरुण राष्ट्र आमचं आहे. पण आमचे तरुण जर असे नशेकडे वळत असतील, ड्रगकडे वळत असतील, अशा पद्धतीने दारू पिऊन नुसता धिंगाणा करत असतील, तर मग ही पिढी काय कामाची? इस्रायल सारखं छोटंसं राष्ट्र आहे, पण त्या देशातले तरुण बघा, मुलं बघा, महिला बघा, देशप्रेमाने झपाटलेले आहेत, वेडे झालेले आहेत. अख्ख्या जगाला पूर्ण होणारा इस्रायल दोनच जिल्ह्याएवढं आहे. नाशिक जिल्हा म्हणा तुम्ही, फार फार तर धुळे, दोन जिल्ह्याएवढं इस्रायल आहे, पण अख्ख्या जगाला पूर्ण होतं, त्यांच्या वाटेला कोणी जात नाही. का? तर त्या देशातला तरुण हा देशप्रेमाने झपाटलेला आहे, राष्ट्रप्रेमाने झपाटलेला आहे. आणि आमची पिढी आमच्याकडे तर जगातले सगळ्यात जास्त तरुण आमच्याकडे, एकशे चाळीस पंचेचाळीस कोटीचा आमचा देश आहे, तिथे पन्नास लाख सुद्धा लोक नाही आहेत. आणि मग आम्ही काय करतो? आणि म्हणून मला वाटतं या निमित्ताने महाराजांचा आदर्श आम्ही घेणार आहोत की नाही?
का नुसतं जयंती आल्या की फक्त नाचणार, ढोल ताशे वाजवणार, कुदणार आणि नशा करणार आहोत? माझं तरुणांना आव्हान आहे या निमित्ताने, आणि हीच खरी वेळ आहे की या देशाला जर सदृढ करायचं असेल, या देशाला जगामध्ये एक नंबर करायचं असेल, मोदीजीचं स्वप्न आहे आम्हाला विश्वगुरु व्हायचं आहे, जगामध्ये आम्हाला सुपर पॉवर व्हायचं आहे. आणि सुपर पॉवर व्हायची असेल तर आमची तरुण पिढी अशी असली पाहिजे की आमच्या देशाकडे तिरप्या नजरेने बघण्याची कुठल्याही राष्ट्राची हिंमत होता कामा नये, अमेरिकेची सुद्धा नाही, रशियाची सुद्धा नाही. हे आम्ही संकल्प, हा संकल्प आम्ही केला पाहिजे, हे आम्ही ठरवलं पाहिजे. आणि म्हणून या शिवजयंतीच्या निमित्ताने नुसतं नाचून कुदून चालणार नाही, तर आम्ही व्यसनमुक्त आहोत. चांगला व्यायाम करा, चांगलं खा प्या. आता आपण राहुलजी इथे मला म्हणाले की काय म्हणाले आपण मला तरुणांना लाजवेल असे, आणि मी काय तुम्हाला म्हातारा दिसतोय? मला फक्त पस्तीस वर्षाला आमदार होऊन, मी तरुण आहे अजून. पण तुम्हाला आजही सांगतो, मी आजही आठ दहा किलो रोज पळतो, एकही दिवस माझा चुकत नाही. मी रनिंग करतो, मी व्यायामशाळेत जातो, मी जिम मध्ये जातो, मी कुठेही बाहेर खात पीत नाही. मी आजपर्यंत आयुष्यामध्ये दारू प्यायलो नाही, मी सिगारेट प्यायलो नाही, मी पान खाल्लं नाही, मी तंबाखू खाल्ली नाही, काही नाही, कधीच नाही. मी चहा सुद्धा कसा असतो हे माझ्या माझ्या आयुष्यात तुम्हाला माहित नाही आजपर्यंत. चहाची सुद्धा मी चव घेतली नाही. नॉनव्हेज मी खात नाही, मी व्हेजिटेरियन आहे ताई, तुम्हाला माहित आहे. तुम्ही मला किती वेळा आग्रह केला थोडं खाऊन बघा, मी नाही खात. तुम्ही काहीतरी पीस बिल आणि लोक बटाटे पीस आणा आमच्याकडे. खाण्याबद्दल माझा काही आक्षेप नाहीये, पण मित्र चांगलं खा, चांगला व्यायाम.